Igatpuri तालुक्यातील वासाळी येथील मांडवकडा येथे दोन दिवसांपूर्वी एका शेतकरी कुटुंबाच्या घराला आग लागून घरातील जीवनावश्यक वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. संसार उपयोगी वस्तू या आगीत खाक झाल्यानं हे कुटुंब हतबल होतं. अशा वेळेस प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक राष्ट्रीय समिती आणि श्री साई सहाय्य समिती इगतपुरी यांच्या वतीनं नुकसानग्रस्त शेतकरी कुटुंबाला चोवीस तासाच्या आत जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली. आनंद मवानी यांनी परिस्थितीची जाणीव ठेवून मदतीचा हात देत या कुटुंबाला संसार उपयोगी वस्तूंची मदत पोहोचवून माणुसकीची प्रचिती दिली. या प्रसंगी श्री साई सहाय्य समितीचे राजू देवळेकर यांनी मांडवकडा येथे जाऊन नुकसानग्रस्त शेतकरी कुटुंबाला भेट देऊन त्यांना दिलासा दिला. घटनेचा पंचनामा लवकरात लवकर होऊन सदर कुटुंबाला शासन स्तरावर नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कचरे कचरवाडी इथं राहत, रामनगर इथं राहतो आणि आग ही त्या जंगलाची लागली, अचानक तिकडून आली. मग आमचे बरेचसे जाळपोळ झाली. हां, आगीत कपडे, भांडे कुंडे हे ते बरेच कोंडा लोंडा जनावरची वैरण काढी.
काल या ठिकाणी जी घटना घडली, या घटनेमध्ये जंगलाला आग लागल्यामुळं ज्या कुटुंबाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणे नुकसान झालं होतं, त्यांचं घर जळून गेलेलं, त्यांच्या जीवनावश्यक ज्या वस्तू होत्या त्या जळून गेलेल्या आहेत. अशा घटना घडल्यानंतर एक गरीब कुटुंबासाठी धावून येणारे जे का प्रभुनयन फाउंडेशन मुंबई आहे, यांचे अध्यक्ष आनंद मवानी साहेब आणि त्यांचे सहकारी राजू अ, देवगाव सर, हे सगळी मंडळी एका दिवसामध्ये म्हणजे चोवीस तासाच्या आत सगळे काय जीवन आवश्यक वस्तू त्यांनी या ठिकाणी आणून दिल्या आणि या गरीब कुटुंबाला एक चांगली मदत त्यांनी केलेली आहे.
या प्रसंगी अनिकेत यादव, सरपंच सुनीता कोरडे, शांताराम भांगे, लक्ष्मण कोरडे, बाळू कचरे, सीताराम आंबेकर, बोरू धोंगडे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Disha news bureau, Igatpuri.